आपल्या जीवाची काळजी आपण घ्यायची ती लहान लहान मुलं जी आहेत ते बॅरिकेडच्या मागे पाठवा गाड्या सुटल्या गाड्या सुटलेल्या आहेत या ठिकाणी मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये चालली अलीकड आणि मेहबूब पलीकड रुबाब आहे दोन गाड्यांच्या मध्ये लढात चालव सुंदर गाड्या पडत पड्या रुबाबारली बकाचूर लढात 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 झाली डोळ्याच्या पारन पेटारी लढात झाली पंच व्हिडिओ ची मदत घ्या डोळ्याचं पारणा पेटणारी खरोखर या ठिकाणी लढात झाली पंच निकाल द्या पंच घड्या क्रमांक एक चा निकाल निकाला आणि निकाल सुंदर अशी लढत झाली त्या लढतीचा निकाल आहे तास तीन वरून पाहली गाडी नाथसाहेब साहेब प्रसन्न मोहिलसेठ धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर गाडी पळाली वजीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहिलसेठ धुमा सुसगाव बकासूर आणि डावीला पळाला दीपक शेठ भनकर विरकरवाडीकरांचा मेहबूब सुंदर गाडी आणि बबलू चाच्याने गाडी सेमी साडी पात्र